मुंबई गोवा महामार्गावरील kolad भागातील खांब नाका येथे नव्याने बांधण्यात आलेले उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे महामार्गावर वाहतूक सुरू होण्यापूर्वीच या उड्डाणपुलाच्या संरक्षण भिंतीलगत असलेला कठडा कोसळल्याने प्रवाशी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील नागोठणे kolad दरम्यानच्या खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून येत्या 2 ते 3 दिवसात या उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू होणार होती. मात्र वाहतूक सुरू होण्यापूर्वीच बुधवारी उड्डाणपुलाच्या संरक्षण भिंतीचा भाग जवळच्या सर्व्हिस रस्त्यावर कोसळला आहे. ठेकेदारांनी केलेल्या या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे भविष्यात महामार्गावर दुर्दैवी घटना घडू शकते. त्यामुळे वेळीच प्रशासनाने उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक व प्रवासी वर्गातून होत आहे. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.